तर नमस्कार, मी प्रिया स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करते. पण यामध्ये झालं आहे असं की मी आज तुमच्यासोबत मी दिवसभरात काय केलं हे फक्त दाखवते आणि सांगताना दुसरा विषय मांडते, तो असा की माझी सर्जरी का झाली. तर माझी सर्जरी झाल्यानंतर खूप ज्या आपल्या ताई आहेत ज्या ब्लाऊजच्या रिलेटेड काम करतात त्यांचं खूप जणींचं म्हणणं आलं की आम्ही पण करतो, आम्हाला पण कमरेचा त्रास होतो, तर तुम्ही याबद्दल डिटेल्स सांगा. तर खूप जणांना व्हॉट्सअपवर इतकं सगळं मेसेजला रिप्लाय देणं माझ्याच्याने तरी काही शक्य झालं नाही. तर त्यामुळं मग मी विचार केला की चला एक व्हिडिओ शूट करते आणि त्यावरती तुम्हाला सांगते. तर मला समोरासमोर बसून कॅमेऱ्यासमोर इतकं स्पष्टपणे सांगता आलं नसतं, त्यामुळं मग मी व्हिडिओ शूट केला आणि त्याला व्हॉइस ओव्हर करते. तर माझी सर्जरी का झाली याला नेमकं रिझन काय होतं, तर माझं सी सेक्शन पण आहे, सिजेरियन आहे डिलेवरी, तर त्यामुळं पण होऊ शकतं का, किंवा मग माझं मी ब्लाऊज शिवत होते त्यामुळं झालं का, मी आरीवर्क करत होते त्यामुळं झालं, हे सगळे कारणं आहेत. तर एक यातलं एक पण कारण मला लागू झालेलं नाही आहे, कारण की नॉर्मलीमध्ये ब्लाऊज पण खूप जणी शिवतात, काही सगळ्यांनाच हा त्रास होतो असं नाही आहे. सिजेरियन डिलेवरी ही तर नॉर्मली सगळ्यांचीच होती आहे, आरीवर्क पण खूप जणी करतात, त्यांना पण काहीच त्रास नाही आहे. तर असं काहीच नसतं, कारण की मी डॉक्टरांशी पूर्णपणे डिस्कशन केलं होतं याच्यावरती, ते पण पुण्याच्या डॉक्टरांशी केलं होतं. संचेती हॉस्पिटलमध्ये माझं जिथं ऑपरेशन झालं तर तिथं मी डिस्कशन केलं होतं की मी हे सगळं काम करत होते त्यामुळं मला हा त्रास झाला असेल का. तर त्यांचं म्हणणं आलं की अजिबात नाही, तुम्हाला हा त्रास होणं हे एक नॉर्मल, तुम्हाला लचक वगैरे भरली तरी पण होऊ शकतं, असं नाही आहे की तुम्ही काम करता म्हणून झालं, कारण की काम हे खूप लोक करतात, तुम्ही जे काम करता तेच अजून जगात कितीतरी लोक आहेत ते काम करतात, पण त्यांना काय असा त्रास होत नाही. तर मग त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही साधी कधी लचक बसली तरी पण तुम्हाला हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर माझ्यासोबत काय झालं ते मी तुम्हाला शेअर करते. माझ्यासोबत झालं असं की माझं कंबर दुखत होतं पाच सहा महिन्यापासून, कधी थोडं कधी जास्त, तेवढ्यापुरतं दुखलं की इंजेक्शन वगैरे घेतो आपण नॉर्मल डॉक्टरांकडून. तर मी पण तसंच करायचे, नॉर्मलीमध्ये डॉक्टरकडे जायचे, इंजेक्शन वगैरे घ्यायचे, कधी कधी पेनकिलर वगैरे खायचे आणि ते बरं पडून जायचं. त्यामुळं मला असं खूप जास्त दुखतंय असं काहीच होत नव्हतं. पण माझा एक पाय जो आहे ना तर तो थोड्या एक ऑपरेशनच्या आधी एक तीन चार महिने दुखला, म्हणजे नाही का थोडासा दुखत होता. तर मी ते त्यावेळेस पण डॉक्टरांकडे गेले, स्पेशल म्हणजे जे हाडांचे डॉक्टर असतात त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. तर त्यावेळेस मला प म्हणजे पु बरं झालं होतं, पूर्णपणे नव्हतं पण बरं झालं होतं. असं काही म्हणजे नॉर्मलीमध्ये थोडंफार तर सगळ्यांचंच काही ना काही आजार तर सगळ्यांना चालू असतात त्यामुळं. तर त्यानंतर मग मी बरं वाटलं, त्यामुळं मग मी परत काही एवढं हे केलं नाही, म्हटलं चला सगळ्यांचंच दुखतं नॉर्मलीमध्ये. आणि त्यानंतर मग एवढं काही दुखत नव्हतं माझं. पण अचानक एक दिवस मला आहे ना, म्हणजे बुधवारी हेच करता येईना, चालताच येईना, इतकं म्हणजे त्रास व्हायला लागला. सकाळी मी घरातलं काम वगैरे आवरलं आणि कपडे धुत होते, अर्धे कपडे वगैरे धुतले आणि त्यानंतर मी जी येऊन बेडवर पडले ना तर ते मला उठताच येईना, म्हणजे उठून चालताच येईना, म्हणजे अक्षरशः इतका त्रास होत होता ना की बास. आणि त्यानंतर मी घरात गोळ्या होत्या पेनकिलर्सच्या, तर त्या घेतल्या. त्यानंतर मला पूर्णपणे म्हणजे असं बरं वाटलं, इतकं जास्त पण नव्हतं, पण मला चालता वगैरे यायला लागलं, फ्रेश वाटलं. त्यामुळं मग मी म्हटलं जाऊ द्या आता, नको हॉस्पिटलमध्ये जायचं, बघू उद्या जर झाला त्रास परत तर जाऊ. तर त्यानंतर तो दिवस गेला, ती रात्र पण गेली. परत गुरुवारी मला सकाळी ना मी स्वयंपाक करत होते, स्वयंपाकाला पण अर्धा स्वयंपाक पण झाला होता. त्यानंतर मी चपात्या करायला सुरुवात करणार होते, तर तेवढ्या याच्यात काय झालं, मला म्हणजे असं वाटलं की दुखायला लागले व माझं पाय, म्हणून मी परत गेले थोड्या वेळ, म्हणलं बेडवरती पडते आणि परत येऊन लगेच स्वयंपाकाला लागते. तर तसं करावं म्हणलं, पण मी उठून ज्यावेळेस जाऊन झोपले ना तर परत मला उठताच आलं नाही. म्हणजे इतकी भयंकर अवस्था झाली ना, म्हणजे अक्षरशः मला ह्या अंगावरून त्या अंगावर पण होता येत नव्हतं, इतका भयंकर त्रास होत होता मला. तर त्यामुळं मग मी काहीच केलं नाही, म्हणजे मला काहीच जमत पण नव्हतं. म्हणजे आरेशला उठून उचलून घेणंसुद्धा माझ्याच्याने पॉसिबल नव्हतं. तो त्याचा त्याचा खेळत होता. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, मग तिथं सांगितलं त्यांनी की म्हणजे पेशंटची कंडिशन खूप म्हणले ही आहे, त्यामुळे त्यांना ॲडमिट वगैरे करून घ्यावं लागेल. तर म्हटलं चालेल, पण ते म्हटले आधी तुम्ही एक एम आर आय करून या आणि त्यानंतर मग बघू आपण नेमकं काय झालेलं आहे ते. तर आम्ही एम आर आय वगैरे केला. तर एम आर आय केल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या पायाची नस दबलेली निघली, कमरेपासून जी पायाला नस जाते रक्तपुरवठा करण्यासाठी, तर ती नस दबलेली निघली. म्हणजे माझ्या कमरेची गादी जी आहे ना तर ती सरकली होती आणि सरकून ती गादी फाटली होती, त्यामुळं पायाची पूर्णपणे नस दबली होती. त्यामुळं मग मला त्यांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल.